तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
वडगावगड शाळेत उच्च श्रेणी मुख्याध्यापकाची जागा रिक्त, 6 महिन्यांपासून भरतीची प्रतीक्षा. जळगाव जामोद तालुका वडगावगड येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत शिक्षक आणि उच्च श्रेणी मुख्याध्यापकाच्या जागा रिक्त असल्याने विद्यार्थी आणि पालकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. शाळा पहिली ते सातवीपर्यंत असून सध्या पाठ संख्या 263 इतकी आहे. 3 शिक्षक आणि मुख्याध्यापक पद रिक्त. शाळेत उच्च श्रेणी मुख्याध्यापक पद सह 3 शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. विशेष म्हणजे गेल्या 6 महिन्यांपासून ही रिक्त पदे भरतीसाठी प्रतीक्षेत आहेत. शाळेचा दर्जा आणि व्यवस्थापन चांगले असूनही शिक्षकांची अपुरी संख्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम करू शकते, अशी चिंता पालक वर्गात व्यक्त होत आहे. विजय अवचार यांना पदोन्नतीची मागणी. शाळेतील वरिष्ठ शिक्षक विजय अवचार यांना उच्च श्रेणी मुख्याध्यापक पदावर प्रमोशन करण्याची मागणी स्थानिक लोकांनी प्रशासनाकडे केली आहे.
हे जिल्हा परिषद उंच प्राथमिक शाळा वडगावगड या ठिकाणी 3 शिक्षकांची कमी आहे. या ठिकाणी सुद्धा तिन्ही शिक्षक भरती करण्यात यावं म्हणून बा जसं कसं मुलांचं शिक्षकाचा भाग असते, ते शिक्षकसुद्धा कमी आहे, त्यामुळे जसं यांना तो सध्या त्रास होते. आणि मुख्याध्यापक काय नाव सांगितलं का?
अवचार सर आहे.
हा, अवचार सर हा, तर बा हेच कधी मुख्याध्यापक यांना पद देऊन दिलं तर हे गावातली बी यांची माझी सुद्धा अशी इच्छा आहे की बा या सरना या ठिकाणी मुख्याध्यापक द्यावं आणि यांची जागा सुद्धा त्या जे साधे सर आहेत ते कोणते कोणते असतील तीन जागा त्या भरण्यात यावं. आणि शाळेची चांगली स्वच्छता आहे, शाळेबद्दल काही दुःख नाही, कलर वलर हे ते कपडे लत्ता लेकरांना चांगलं पद्धतशीर आहे. पण ते 3 जे शिक्षकाची कमजोरी आहे ते सुद्धा भरण्यात यावं म्हणून हा कमतरता आहे.
भरती पाहिजे, शिक्षकची कमतरता आहे.
आणि आमचे जे सर आहेत हे जे चांगले परिचय आहे, चांगलं हे लेकरांकडे यांच्याकडे चांगलं ध्यान देतात.
विजय अवचार हे अनुभवी आणि सिनियर शिक्षक असून त्यांच्या नेतृत्वाखाली शाळा अधिक यशस्वी होईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. प्रशासनाकडून नियुक्तीची अपेक्षा. सध्या शाळेतील परिस्थिती लक्षात घेता प्रशासनाने त्वरित या रिक्त जागा भरण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी स्थानिक पातळीवर जोर धरली जात आहे. उच्च श्रेणी मुख्याध्यापकाच्या जागेवर त्वरित नियुक्ती केल्यास शाळेच्या व्यवस्थापनाला स्थैर्य मिळेल आणि विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळू शकेल. वडगावगड शाळेची यशस्वी वाटचाल.
या शाळेने याआधी विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय प्रगती केली आहे. शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीमुळे शाळेचा दर्जा कायम ठेवण्यात आला आहे. मात्र रिक्त जागांमुळे हा दर्जा टिकवणे आव्हानात्मक ठरत आहे. प्रशासनाला कायद्यानुसार त्वरित पावले उचलण्याची गरज. स्थानिक प्रशासनाने या मागण्यांकडे लक्ष देऊन लवकरच निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. रिक्त पदे भरतीसाठीची प्रक्रिया जलदगतीने राबवली गेल्यास विद्यार्थ्यांच्या भविष्याला निश्चितच फायदा होईल. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केलेली ही मागणी लवकरच मान्य होईल, अशी अपेक्षा आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.